शरद शरद पवारांनी मुलाखती मी पण ते वाचलंय मला त्याचा पूर्ण काही उलगडा झाला नाही एकतर तो, प्रफुल्ल पटेल संदर्भात ते जे काय बोलते त्याची मला काहीही माहिती नाही पण एक आहे मला हेच सांगायचं की ज्या वेळेला पंच्याण्णव मध्ये आमचं सरकार गेलं साहेबांनीच मला एम एल सी केलं आणि नंतर विरोधी नेता केलं त्या त्यावेच्या ज्या पाच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून मी जे काम केलं विरोधी पक्ष नेता म्हणून शिवसेना बी जे पी सरकारच्या विरोधात ते इथपर्यंत की माझ्या घरावर जीवघेणा हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो आणि अनेक गोष्टी त्यावेळे आता मी परत मला सांगत नाही पण त्यावेळेसुद्धा मी वनमॅन आर्मी म्हणून लढलो होतो आणि मुळे त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो पवार आणि आम्ही सगळे तर माझी खात्री आहे शंभर टक्के मुख्यमंत्री मी झालो असतो पण एवढंच नाही साहेब ज्या वेळेला काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं पक्ष त्यावेळेला फुटला त्यावेळेलासुद्धा मी पवार पवारसाहेबांबरोबर न जाता काँग्रेसमध्येच जा था। जा थांबावं काँग्रेस आताच तुम्हाला जे आहे पुढच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करतो अशा प्रकारचे जे काही मेसेज फोन्स मग ते माझं असतील शिला दीक्षित ऑस्कर फर्नांडिस राजेश पायलट आता जे सध्या हयात आहे असे मुकुल वासने हे कलमाडे आणि माझ्याबरोबर सतत त्यावेळेला ए टी एनवर काम करणारे संजय खोडके आहेत त्यांनाच मी विचारलं तर ते तुम्हाला ते सांगतील की मी बोल जे बोलतोय ते खरं ऐकलं आहे पण त्यावेळेला मी सांगितलं की ठीक आहे मला ते म्हणताय ते म्हणा तुम्ही नुसते या दिलेलं मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आम्ही घोषित करतो पण मी सांगितलं की नाही मी पवार साहेबांबरोबर राहणार आणि मग पवारसाहेब आणि मी म्हणजे मी प्रांताध्यक्ष झालो पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष आणि ते निवडणूकच्या पुढे सहा महिने पुढे प्रिपोन झाली Uh, आणि त्यामुळं एन सी पी जी पवारसाहेबांनी स्थापन केली होती त्याच्या जिल्हा बॉडा सुद्धा निर्माण झाला नव्हत्या त्याच्यामुळे उमेदवार जाहीर करणं आणि ते सगळाच गोंधळ झाला होता मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्णपणे शंभर टक्के होतो आणि पवारसाहेबांकडे हेलिकॉप्टर माझ्याकडे हेलिकॉप्टर आम्ही असाच दौरा केला आणि त्यावेळेला सुद्धा जर जास्त आमचे आले असते काँग्रेसपेक्षा जास्त तर त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री झालो असतो था। परंतु त्यावेळेला काँग्रेस हे आमच्यापेक्षा जास्त आले काँग्रेस वेगळी लढली आम्ही वेगळे लढलो शिवसेना बी जे पी एकत्र होते तिरंगी सामना होता मग आम्ही काँग्रेसबरोबर गेलो पण काँग्रेसचे जास्त होते म्हणून त्यांचा मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री म्हणजे मी झालो मुख्यमंत्री केला असतं नाही त्याचं याचं त्याचं कारण असं की ते त्यांना तुम्ही प्रश्न विचारणे कारण त्याच्या अगोदर अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल ते असंही म्हणाले की दोन हजार चारमध्ये आमची मेजॉरिटी असताना सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि त्यावेळेला कदाचित छगन भुजबळ आणि आर आर पाटील कोणीतरी मुख्यमंत्री झाले असते असं ते म्हणाले म्हणून हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला त्याच्यावर ते त्यांनी हे उत्तर दिलं आणि हे खरं आहे त्यावेळेला काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्री पद द्यायला तयार होती मी दिल्लीला गेलो त्यावेळेला हे काँग्रेसचे ते दिवंगत नेते मुस्लिम समाजाचे गुजरातचे अहमद पटेल साहेब आणि त्या त्या दुसरं होत्या आपल्या कर्नाटकातल्या मार्गारेट अलवा ये या बाहर आया नर मैं होना बाबा आता आम चे आस्त आमदार तो तुम्हें का अड़न बसले दोगा ने संगित बंगले जा बाहर साहब अरे बाबा हम तो देने के लिए तैयार हो जाओ पवार साहब को पूछो ले लो ना हम कहा ना बोल रहे हैं वही ना नहीं ले रहे हैं। हम लोग क्या करें माजा समोर हे दोघ जण बोललेले आहेत परंतु त्यावेळेला मग ते पवार साहेब म्हणतात त्याप्रमाणे काय अडचणी असतील मला काही कल्पना नाही काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असा हे काही मला काही कल्पना कल्पना नाही कारण त्यावेळेला सुद्धा ते साहेब म्हणतात ते बरोबर आहे अजितदादा तरी सुरुवातीपासून होतो बाकीची सगळी मंडळी ही तर या वेळेला मी साहेबांबरोबर आवडतो आलो म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नेत्र जे काही नेते मंडळी नंतर पुढे पुढे ती विचार करत होते आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते काँग्रेसमध्ये राहायचं की शरद पवार साहेबांबरोबर जायचं त्यामुळे ते नंतर आले ते किंवा आणलं गेलं त्यांना पण ठीक आहे काय तर त्याचं ते मत आहे मला काही कल्पना नाही का पक्ष कुठला असता त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक दोन वेळा पक्ष वगैरे काही फुटला नाही तसा <laughs> आणि तो फुटायचा झाला तो त्यावेळेला आता तो अजित पवारांच्या <laughs> नेतृत्वाखाली नंतर पक्ष फुटला ही परिस्थिती आहे पण शरद पवार आणि दिंडोरीची जागा जिंकलं किती चॅलेंजिंग वाटते महायुतीला मी तुम्हाला सांगतो दोन्ही जागा महायुतीच्या निवडून येणार दोन्ही जागा येणार योगींची सुद्धा मालेगावची सभा आमचे रवींद्र पगार गेले होते प्रचंड मोठे झाले मोदी साहेबांची सभा सुद्धा मोठे झाली गडकरी साहेबांची सभा पावसात झाली की पाहिले आणि ठीक आहे मोर्चे जेव्हा का आपण ते मिरवणूक वगैरे काढतो त्यावेळेस खूप लोक येतात परंतु मनापासून सगळ्यांना आज जे आहे देशाचं नेतृत्व कोणी करावं तर ते मोदी साहेबांनी करावं हे गाठ जे आहे मनाशी मतदारा ले अजी है सर्व मतदारांनी बांधलेली आहे संजय राऊतांनी आज असे आरोप केले की शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून आदित्यदा नको मला माहिती दोन हजार एकोणीस साली ना जेव्हा त्यांनी काय मध्ये हे सगळं चर्चेमध्ये हे उच्च नेते जे आहेत ते सगळं सहभागी होते त्याच्यामुळे मला काहीही माहिती नाही त्याच्यामध्ये मला जे काय माहिती आहे ती जी आहे पक्ष स्थापन झाला आणि त्याच्यानंतरचा का काही काळ या गोष्टी मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगेन त्याच्यानंतर जे जा आहे वर्तु उच्च वर्तुळ ज्याला आपण म्हणतो त्या उच्च वर्तुळामध्ये मी नव्हतो नाशिक आणि मी नाशिक जिल्ह्यातील खर म्हणजे अडीच मतदारसंघ आहेत नाशिक इंडोरी आणि धुळे पण त्याचबरोबर पुढे सुद्धा ठाणे आणि मुंबईमध्ये सुद्धा मी या मतदार मतदारसंघातील मतदार बांधवांना भगिनी मातांना जे मतदार आहेत त्यांनी उद्या निश्चितपणे जाऊन मतदान करावं आणि महायुतीचे उमेदवार जिथे शिंदे गटाच्या शिवसेनेचे किंवा बी जे पीचे असतील माझ्या मते अजित पवार राष्ट्रवादीचा तर उमेदवार नाही आहे या फेजमध्ये परंतु या महायुतीमध्ये आम्ही सगळे आहोत तर महायुतीचे जिथे ते उमेदवार आहे तिथे कुठे कमळ असेल कुठे धनुष्यबाण असेल तर त्या पुढचं बटन दाबून जे आहे महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा एवढं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो